शर्वरी, एक मिनिट थांब. काय झालंय तुला? हा, का बोलत नाही मला?
अं, काय नाही सर, मी जॉब सोडलाय ना आणि आता काय बोलणार तुम्हाला. आपण कामाबद्दल बोलत होतो ना, तर आता ते मी तिथं कामच नाही करत, त्यामुळं सर मी आता आहे ना आमच्या तिथं अं, लग्नाचा कार्यक्रम आहे तर मी तिकडे चालले. हा येते सर मी.
एक मिनिट शर्वरी, काय झालंय तुला नक्की? हा, तू माझ्यासोबत अशी का वागतीय आणि माझ्यामुळे जॉब सोडलाय का? काय काय मी तुला काय बोललोय का? मी तुझा सर असून मी तुला कधीतरी काय बोलतो का? सांग बरं, काय झालंय?
हे बघा सर, मी तुम्हाला सांगितलं ना, हं? हे बघा, मी तिथं काम करत नाही, जॉब सोडलाय ना, तर उगाच आहे ना तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या. हं? आणि मी तुमचा नंबर वगैरे डिलीट केलाय, मला तुमच्यासोबत बोलायचं नाहीये, कारण तुम्ही आधी माझे सर होतात ना, हा, आणि चांगले मित्र पण होतात, पण आता सर तर नाहीयेच आहे. आणि मला असं वाटतंय की मी तुम्हाला चांगलं मित्र मानलं होतं, पण तुम्ही काय मला मै- मैत्रीण कधीच मानलेलं नाहीये. हा हा, ठीक आहे सर, येते मी, जास्त तुमचा टाइम वेस्ट नाही करत. तुम्हाला कामं असतील, बिझी असाल ना तुम्ही, हा, त्यामुळं येते, तुम्ही तुमची कामं करा.
बघ शर्वरी, थांब तू थांब. मला काय झालंय नीटनकं व्यवस्थित सांग. जॉब का सोडलाय तू आणि माझ्यासोबत का बोलत नाही? मला पूर्ण माहित आहे की तुला कोणी काहीतरी माझ्याबद्दल सांगितलं असं वाटायला लागले. हा, कोणी काय सांगितलंय? तुझा गैरसमज झालाय आणि कुणाचं काय ऐकू नकोस. सांग लवकर, काय झालंय?
ओके सर, बाय, येते मी, उशीर होतोय मला.
कायला ही शर्वरीला काय झालंय? काय सांगाय तयार नाही, काय नाही. एवढे एवढे दिवस काम करत होती तर चांगलं बोलत होती. सारखं फोन करायचे, रात्री सुद्धा मला फोन करायचे, सर काय टेन्शन घेऊ नका, जेवण केलं का नाही, गुड नाईट, गुड मॉर्निंग, सगळ्या गोष्टी बोलायची मला. मी मेसेज नाही केला तरी मला म्हणायचे, सर तुम्ही मेसेज करत नाही. एवढी माझी काळजी करत होती आणि आता मला म्हणते की सर माझ्यासोबत ब- बोलू नका. आणि मला काय झालंय काय हिला असं वाटायला लागलंय मला. शर्वरी नक्कीच आहे ना, म्हणजे मा माझ्याबद्दल आहे ना हिला कोणी काहीतरी तरी सांगितलं असं वाटायला लागले मला. पण काय सांगितलं आणि कोणी काय सांगितलं ते पण स- सांगायला तयार नाही. कसं कळणार बरं मला? अगं ऋषीची आई, काय बोलती तू? मी कशाला काय सांगू शर्वरीला? मी काय सुद्धा स- सांगितलं नाहीये.
अहो तसं नाही, पण मला ऋषी आता म्हणत होता ना, शर्वरी म्हणत होती की अं, त्या ऋषीला सांगत होती की आई बाबा तर काय, मम्मी पप्पा तर म्हणत होते की अं, लग्न करायचंय, चांगला मुलगा आहे, चांगला मुलगा आहे. मग ती ऋषीला विचारत होती की मग आई बाबा असे का बरं बोलले अचानक की लग्न नको करायला, शर्वरीचं ऐकायचं म्हणून. शर्वरी त्या ऋषीला म्हणत होती, जो मुलगा मला बघायला आला होता ना तर त्याचा फोटो दाखव अशी म्हणत होती. आता अचानकच तिच्या डोक्यात असं का आलं मला हेच काय कळणार, तिला कोणी काय सांगितलं का काय का म्हणून. हा आता काय अं, ती मुलगा दाखवून काय करायचंय? आता ती मुलगा आला होता बघायला, लग्न मग ही जमलं नाही, मोडलं लग्न. हा मग कशाला उगाच आता हिला हिला कशाला फोटो दाखवायचा त्या पोराचा? आणि पोरगं काय हाय काय दिसायला चांगलं, काळं पोरगं हाय ना, काय एवढं आपली शर्वरी किती चांगली आहे, हा हिऱ्यासारखी पोरगी आहे माझी परी.
आणि पप्पा आणि मम्मी तुम्हाला सांगतोय की शर्वरी आहे ना दोन दिवस झालं जॉबला पण जात नाही. तिचा अं, म्हणजे तिचा मूडच ऑफ आहे. मी तिला विचारलं काय झालं शर्वरी, मला सांगायला तयार नाही. म्हणते की मी दोन दिवस सुट्टी घेतली, अं, माझी तब्येत बरोबर नाही. आणि आता कोणाच तरी मैत्रिणीच्या लग्नाला गेली. आता मागाशी फोन केला होता, मला म्हणत होती मी येतीच यायला लागली म्हणत होती, लग्न ही लागले वाटतं तिकडं, पण येती. पण मला असं वाटतंय की शर्वरीच्या मनात काहीतरी गोंधळ चाललोय, कारण तिने जॉब सोडलाय का काय असं काय वाटा नाही. दोन चार दिवस झालं जॉब जॉबला जातच नाही बघा बाबा ती.
बघितलं का शर्वरी कशी वागते? हा एवढी चांगली नोकरी लागली तिला, चांगला पगार पाणी आहे, काय गरज आहे का? तिने जर जॉब सोडला असला का नाही तिला मी चांगली वरडते मग. हा म्हणते मग चल लग्न कर म्हणते आणि बस म्हणते भांडी घासत. मग चांगला जॉब सोडला कशामुळे सोडला, काय काय कारण आहे? आणि तब्येत जर बरोबर नाही तर मग मला सांगायचं की हा दवाखान्यात गेलो असतो, हे की गोळ्या औषध घेतले असते. ही पोरगी आहे ना जे काय मनात आहे ते सांगतच नाहीये. कसं तिला विचारावं आणि कसं काय विचारायला गेलं तर भडकते या.
नाही नाही ऋषीची आई तसं काय बोलू नकोस, हं? तसं काय बोलू नको. असेल तिला कसलं तरी टेन्शन असेल, ऑफिसमधलं कोणीतरी सर म्हणा मॅडम म्हणा कुठं काहीतरी बोलली असेल तिला, त्याच्यामुळे तिचा जरा मूड ऑफ असेल किंवा तब्येत बरोबर नसेल. हा गारठा कसलं पडलाय थंडी, त्याच्यामुळे पण तिला जरा थोडं आपण लक्ष द्यायला पाहिजे ना. हं? आल्यानंतर मी बोलतो, तो नको लगेच काय पण बोलू तिला. हा
शर्वरी आले का? झालं का लग्न मैत्रिणीचं? हं? हो हो आई, झालं मैत्रिणीचं लग्न. ठीक आहे आई, मी हाय माझ्या रूममध्ये आराम करते जरा, तब्येत बरोबर नाहीये. एक मिनिट शर्वरी थांब जरा, बोलायचं मला तुझ्यासोबत. हं? थांब जरा. हा बोल नाही, काय बोलायचं बोल. शर्वरी ऋषीने सगळं सांगितलं आम्हाला, बरोबर आहे का ती बोलतोय ती काय जे काय खरं आहे का? हं? तू जॉबला का जात नाही, सोडलाय का एवढा चांगला जॉब? तुला जॉब आहे ना चांगला भेटला म्हणून सनी तुला पोरगं बघायला आलं होतं, तर तुझ्या मनाप्रमाणे झालं का नाही? लग्न मोडलं ना ती? हा तू म्हणले लग्न नाही करायचं नाही करायचं, नाही केलं मग नाही जमवलं. हो मम्मी, नाही नाही म्हणजे मी जॉब सोडला नाहीये, माझी तब्येत बरोबर नाही म्हणून दोन चार दिवस सुट्टी घेतली मी. आणि एवढी काय तब्येत बरोबर नाही आहे, फक्त सर्दी खोकला आहे, गोळी घेतली मी, तशी बरं वाटेल मला. आणि हे बघ मम्मी, मला लग्न नव्हतंच करायचं, ते बरोबर आहे की तू लग्न म्हणजे मोडलं ते बरं झालं, जमवलं नाहीये. पण मम्मी पप्पा मला प्रश्न एवढा विचारायचा आहे की मला जी मुलगा बघायला आला होता ती नाही का मी इथं उभा होती, त्याचं काहीतरी राहुल का काय नाव होतं, तोच मुलगा होता का दुसरा कुठला मुलगा होता, काय नाव होतं? म्हणजे जो कोण नवरदेव मुलगा होता त्याचं नाव काय होतं आणि तो कसा होता दिसायला? तुम्ही तर मला काय असं दाखवलंच नाहीये. म्हणजे मला ऋषी म्हणत होता की जो कोण राहुल म्हणणारा तो मुलगा नव्हता, तो त्या म्हणजे त्याचा मित्र होता म्हणून सनी. का ग काय करायचंय? नाही बरोबर आहे, ते राहुल म्हणणारा ते त्याचाच मित्र होता, ती जो पोरग बघायला आलं होतं ते होतं दुसरंच होतं पोरग. पण काय करायचं आता? तू तर म्हणले मला दोन तीन वर्ष लग्न नाही करायचं, आधीच रडत होती किती की मला लग्न नाही करायचं, मला बघायचं बघायला पाहुणे येते ते नको नको म्हणून डोळा लाल जरत केलं की तो. आणि मग आता कशाला विचारते? झालं गेलं गंगेला मिळालं ते, आता कर की तुझं तुझं जॉब कर, दोन तीन वर्षांनी कर तुझं लग्न मग. हा कशाला आता काय विचारते ती एवढं? काय त्याला विचारण्यासारखं काय आहे त्यात? हा आणि का बघायचं त्या पोराला तुला?
मला मम्मी पप्पाला गोड बोलून सनी तो मुलाचं नाव आणि मुलगा त्या फोटो म्हणजे सोमा सरस होतं का कोण होतं हे मला आहे ना कन्फर्म करावंच लागेल. अगं नाही नाही मम्मी, म्हणजे बरोबर आहे, दोन तीन वर्ष मी लग्न नाहीच करणार, पण नाही म्हणजे मला ना म्हणजे असं वाटलं ग की म्हणजे ऋषीने सांगितलं ना मला की तो राहुल म्हणणारा तो मुलगा नव्हता, त्याचा मित्र होता म्हणून सनी, म्हणून म्हणलं की नवरदेव म्हणणार होता ते असं म्हणजे कोण कोण आलं होतं, म्हणजे माझ्या ओळखी बिळकीचा होता का कोण हे मला कळालं असतं ना. नाही ओळखीचा असता वगैरे तर तसं मला ते दोन तीन वर्ष नव्हतंच लग्न करायचं, पण सहज विचारलं ग म्हणलं मी ऋषीला विचारलं ते. अगं शर्वरी हो, त्या मुलाला तू बघितलं नाही ना तेच बरोबर बरं झालं बघ. तो जे तिचा मित्र होता का नाही तो राहुल म्हणणारा, तो तरी जरा बऱ्यापैकी गोरा होता जरा, तो मुलगा होता का नाही काळा होता, लय काळा होता. हा तुझी त्याची जोडच जमली नसती, तू कसली पांढरी शिब ती किती काळा भंगार. हा काय नव्हतं ती चांगला नव्हता, गोड नव्हता दिसायला. तू जर त्या पोराला बघितलं असतं का नाही तर अक्षरशः तू स्वतः म्हणली असती अगं मम्मी किती काळा पोरग आहे, मी किती सुंदर दिसायला. हा काय नव्हतं पोरग चांगलं नव्हतं. आणि त्याचं नाव काय बाया, नाव काय एवढं माहित नाही बरं का, होतं काहीतरी नाव एवढं आठवत नाहीये मला, पण काळाडूस पोरग होतं. हाय की ऋषीच्या मोबाईलमध्ये फोटो आहे की, त्याला म्हणलं की कशाला ठेवला टाक डिलीट करून, दाखवील तुला ऋषी फोटो दाखवील ते कसा आहे ते. तू जर बघितलं असतं तर तू स्वतःच म्हणली असती मम्मी कसलं पोरग आहे ते म्हणून. म्हणून तुला सांगितलं नाही, म्हणलं आता तुला लग्न नाही करायचं आणि मुळात म्हणजे ते पोरग आम्हाला आवडलंच नाहीये माहिती आहे का. मग मी तुला म्हणत होती लग्न करावं चांगलं, पोराला पगार पाणी हाय चांगलं वाटत होतं, मग चांगलं म्हणलं जमवून ठेवावं हे. पण नंतर ते पोराला बघितलं का नाही, नाही नाही बाया म्हणलं नकोच म्हणलं, शर्वरी म्हणते ना लग्न करायला नको, आणि आम्हाला ते पोरग नाही आवडलं माहिती आहे का. हम्म ह्याचा अर्थ म्हणजे सोमा सरच असतील वाटतं बहुतेक, मला फोटो बघायला पाहिजे. बरं ठीक आहे आई, बरं केलं तू लग्न मोडलं ते, मला नव्हतंच करायचं, मी आपलं सहज विचारलं. काय नाही ह्याच्यामध्ये, काय नाही असं सहज विचारलं, बाकी काय नाहीये. ठीक आहे, मी उद्या परवापासून आहे ना जाईल मी ऑफिसमध्ये, दोन दिवस सुट्टी काढली मी. हां ठीक आहे, आराम करते. ऋषी तो फोटो पाठव बरं एकदा, फोटो बघते ओळखी बिळकीचा आहे का, पण आपलं काय नाही म्हणजे काय मला थोडी लग्न करायचं, पण सहज म्हणून नाही पाठवून दे तेवढं व्हॉट्सअपला. मम्मी पप्पा मी जेवण हे करून आले, मी आराम करते जरा. हां आणि घरी बसूनच जरा ऑफिसची थोडी काम आहे तर ते करते मी. बरं बरं चालेल. बरं ए शर्वरी ऐक ना, तू म्हणत होती की तुझ्या ऑफिसमधला सर म्हणणारा, हा ती तुझा चांगला मित्र हाय, चांगला हाय तर सर म्हणाने त्यांना पगार पाणी चांगला हाय, हे लय म्हणत होती की लय स्वभावाला चांगला आहे. आणि तू त्यांना म्हणली होती ना की माझ्या मम्मी पप्पाला भेटायला चला, जेवायला जेवायला बोलवलंय, मग कधी येणार आहे तुझा सर? हा तू म्हणली की येणार आहे लवकर, मग मी त्याला डबा दिला होता तर लय माझ्या हातचा स्वयंपाक आवडतोय म्हणे. हा बोलव की तुझ्या सराला, बघू दे तरी आम्हाला कसा आहे कसा नाही म्हणून. असेल चांगलं त्याचं, तुझं वय चांगलं असेल तर मग काय होतंय तेव्हा पुढची बोलणी करायला. नाही नाही आई, आता मी तुला सांगितलं ना दोन तीन वर्ष लग्न नाही करायचं म्हणून, कशाला उगाच परत ते लग्नाचा विषय काढते. हे बघ आई, लग्नाचा विषय काढू नकोस आता.
अं, नाही नाही शर्वरीची आई बरोबर बोलती शर्वरी. अं, शर्वरी जा जा तू आराम कर जा. हं? ही उगं तुझी आई का नाही उगं काहीतरी उगं लग्नाचं तिच्या अं, डोक्यात सारखं काय नाही काय येतंय. हा दोन तीन वर्ष नाही ना लग्न करायचं तुला, कोणी नाही तुला लग्नाचा विषय काढणार. हं? जा, तब्येत बरोबर आहे ना, अं, गोळ्या ही घे आणि जरा वेळ आराम कर. ऑफिसचं काम पण लगेच काय करू नकोस, आराम कर जरा, बरं वाटेल. तब्येत व्यवस्थित झाली ना मग ऑफिसमध्ये जा, मग काम हे कर मग. हा जा जा कर आराम जा.
हो पप्पा आराम करते मी. असं पण आता काय सोमा सरांचं लग्न झालंय, तीन दिवसापूर्वी लग्न झालं, सोमा सरांनी मला सांगितलं नाही काय नाही, त्यामुळे जाऊ दे आता मम्मी पप्पाला भेटून सनी काय करणार आहे, जाऊ दे, काय कोणाला काय बोलायच नको आता.
अं, बरं ऋषीची आई, मी जातो जरा बाहेरून येतो जाऊन सनी. हं? आणि आप्पा आले तर त्यांना सांग मी जरा माझ्या कामासाठी गावात गेलोय म्हणून सनी. हा
हा, बरं बरं ठीक आहे जावा. पण मला काय म्हणायचंय, शर्वरी आपल्यापासून काहीतरी लपवते का हो? तिच्या चेहऱ्यावर जरा नाराजगीच वाटली बघा मला. मला असं वाटतंय ती ऑफिसमधून म्हणते दोन दिवस झालं सुट्टी घेतली, ही काम सोडलंय का सुट्टी घेतली, म्हणते तब्येत पण बरोबर नाही आणि सांगायला पण तयार नाहीये काय.
अगं तुला सांगितलं ना तब्येत बरोबर नाही म्हणून सनी. आणि तिच्या मैत्रिणीचं लग्न होतं तिकडे, त्यासाठी पण सुट्टी घेतली असेल. आता प्रत्येक गोष्ट काय तुला सांगणारच आहे का? आणि तसं ऑफिसमधले कामं भरपूर असते, ते डोक्याला टेन्शन असते, वातावरण पण असते जरा, त्याच्यामुळे तिचं तब्येत बरोबर नसेल म्हणून सुट्टी घेतली असेल. हा
नाही नाही तुम्ही किती सगळ्यांनी काय जरी विचार केला तरी ना शर्वरीच्या मनात काहीतरी हायच आहे. आणि एवढा दिवस झालं ते पोरगं बघून गेलं आणि ते पोराचा विषय कशाला काढते? ते पोरगं कसं आहे मला फोटो बघू देईन, कोण होतं आणि काय आहे, काळडूस पोरगं त्याला काय बघत आहे तेव्हा. हा आणि तिला मी म्हणलं बरं का आता ती सराची लई तारीफ करत होती, म्हणजे जेवायला हे घेऊन येणं, आता चांगलं बोलली मी अशी का करायला लागली, हिच्या मनात काय आहे काहीच कळत नाही बाय मला तर.
काय काय सांगताय तर नाही वहिनी, म्हणजे तुमच्या नवऱ्याने हे तुम्हाला सगळं सांगितलं? मला वाटलंच तरी, मला वाटलंच. नाही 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 हे मला माहित नव्हतं बघा, हे माहित नव्हतं. तुमचा नवरा आहे ना अक्षरशः सुधारण्याच्या लायकीचं नाही. मला असं वाटतंय ना त्याला आहे ना पोलीस स्टेशनच कंप्लेंट केली का नाही आणि पोलीसच त्याला सुधरू शकतात बघा. नाही नाही वहिनी, मी तुमचा आहे ना तुमचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि ती माझ्या ऑफिसमध्ये येऊन सनी तुम्हाला माहिती आहे का, ज्या पोरीला आहे ना त्या शर्वरीला सांगितलं का नाही हे असं की सोमाने लग्न केलंय आणि हे माहिती आहे का, ती पोरगी तरी मी तिला विचारत होतो अगं शर्वरी तुला काय झालं काय झालं, तिने एवढा चांगला जॉब सोडलाय, राजीनामा दिलाय माहिती आहे का.
अहो सोमा भाऊजी हे बघा, पण त्या पोरीला कसला राग आलाय? ती पोरगी काय तुमच्या प्रेम प्रेम तर नाही ना करत? हा तसं म्हणजे ती काय पोरगी बोलली का का तुम्ही तिच्यावर प्रेम करताय? मग तिला कसला राग आलाय? आता तुमचं लग्न झालं असं कळालं ना तिला, मग तेवढं जॉब सोडण्यासारखं एवढं काय आहे? तिला फरक नाही पडायला पाहिजे ना हो सोमा भाऊजी.
अहो तर नाही वहिनी, मला नाही माहीत बघा ती तिला का राग आला काय, पण मला काहीच माहीत नाहीये. आणि मला सांगा तरी ती मला असं म्हणत होती बघा की लोक लग्न झालेलं सांगत नाहीत असं काहीतरी म्हणत होती. म्हणजे तिचा गैरसमज झालाय आणि तुमच्या नवऱ्याने तिथं जाऊन तिला सांगितलं की माझं लग्न झालंय आणि ते पण तुमच्या बायकोसोबत न- म्हणजे काय तुझ्या माझ्या बायकोसोबत लग्न केलंय असं जाऊन सांगितलं बघा ती त्या शर्वरीला. आणि मला नाही माहीत हो वय- म्हणजे वहिनी मला खरंच माहीत नाही की त्या शर्वरीला मी बघायला गेलो होतो म्हणून, काहीच मला कल्पनाच नाहीये. तुमचा नवरा असं कसं काय बोलू शकतो? म्हणजे मला असं म्हणायचंय की तुमच्या नवऱ्याला माहीत आहे मी पोरगी बघायला गेलो होतो आणि ती शर्वरी म्हणून सनी, पण ह्यातली मला मला खरंच माहीत नाही वहिनी काही.
हो सोमा भाऊजी, ते काय म्हणत होते माहितीये का, बाळूजी म्हणत होते की तुम्ही जी मुलगी बघायला गेले होते का नाही, तर ती मुलगी आहे ना तीच आहे. म्हणजे बाळूजीने बघितलं असेल ना ऑफिसमध्ये, त्या मुलीला सांगितले म्हणे की तुमचं लग्न झालंय आणि तुम्ही मुलगी बघायला, हे सगळं ते श- हिला सांगितलं वाटतं, तुम्ही जी कुठली शर्वरी म्हणताय तिला. म्हणजे तुम्ही मुलगी बघायला गेले होतं तर अं, तुम्ही मुलगी स्वतः बघितली नव्हती का की तुमच्या ऑफिसमध्ये जी काम करते जी तिलाच तुम्ही बघायला गेले होते म्हणून सनी?
अगं नाही नाही तर नाही, म्हणजे काय झालं माहितीये का, सोमाला अर्जंट काम आलं म्हणून त्याच्या ऑफिसमध्ये गेला ते निघून सनी, आणि सोमा नंतर आला. मग तोवर पोरगी बघायचा कार्यक्रम झाला होता ग. मग पोरगी गेली आतमध्ये तिच्या घरा म्हणजे तिच्या रूममध्ये गेली, तर मग तिचे आईबाप बाहेरच होते सगळं, तिचा आजोबा आहे. आणि मग सोमा आला नंतर, आणि सोमाला बघून सनी तिचे आईबाप म्हणले की म्हणजे शर्वरीला दाखवलंच नाहीये त्या पोरीला, पोरीला दाखवलंच नाही सोमाला. आणि मग आता का सोमाला काय माहीत आहे की सो सोमापाशी जी काय पोरगी जी काम करते हे तेच पोरीला बघायला गेलता सोमा म्हणून सनी. असं जर माहीत असतं तर मग सोमाने नसतं होय सांगितलं. मला सांगितलं असतं की का आई आपण पोरगी बघायला गेलो होतो, ती माझ्या ऑफिसमध्ये काम करते म्हणून. फोटो सुद्धा नाही बघितला, त्यांना फोटो पाठव म्हणलं तर फोटो पण नाही पाठवला. ते आईबाप म्हणले की आमच्या पोरीचं लग्नच नाही करायचं आणि हे असं म्हणले बघ. त्याच्यामुळे आम्ही पुढं काय अं, हेच केलं नाही, सोमाला म्हणलं नाही काय की पोरगी अशी आहे तशी आहे म्हणून सनी.
हो तारा मावशी, आता बाळूजी काय मला रा बाळूजी आहे ना रागामध्ये जे काय बोलले का नाही ते बोलले. मला सुद्धा म्हणत होते की त्या स्वाम्यासोबत लग्न केलंय, तुला फसवतोय, ऑफिसमधल्या पोरीसोबत तो अं, तिला पण फसवतोय, मला पण फसवतोय असं म्हणलं. आता मी बाळूजींना काय माहीत आपण कुठं लग्न केलंय आणि त्यांना सुधारण्यासाठी हे करतोय, पण बाळूजी म्हणत होता असं बघा. म्हणून मी म्हणलं की तारा मावशी म्हणलं सोमा भाऊजींना येऊ द्या म्हणलं, मी तुम्हाला सोबतच सांगते असं असं आहे म्हणून सनी.
अं, नाही नाही तर नाही वहिनी, तुमचा नवरा रागामध्ये तुम्हाला बोलून गेला, पण त्याने आहे ना सगळंच आहे ना मला जे काय क- माहीत नव्हतं ना ते मला माहीत होऊन दिलंय बघा. मला माहीत नव्हतं की मी पोरगी बघायला गेलेलो शर्वरी आहे म्हणून, आणि शर्वरीला पण माहीत नाहीये की मी तिला बघायला आलो होतो म्हणून सनी. मी तिला सांगितलं होतं मी पोरगी बघायला गेलो, ते लग्न मोडलं वगैरे, पण आम्हाला माहीत नव्हतं की आम्हीच एकामेकाला बघायला अं, हे झालतो म्हणून. नाही नाही तर नाही वहिनी, तुमच्या नवऱ्याने आहे ना माझ्याविषयी रागात जे काय केलं ते चांगलंच केलंय बघा. आणि तर नाही वहिनी, ती शर्वरी माझ्यावर प्रेम करते न करते मला काय माहीत नाहीये बघा. तिच्या मनात काय आहे मला हे पण माहीत नाहीये आणि मला माहीत नाही माझ्या मनात काय आहे.
पण शर्वरीला ही कळालं की तुमच्या नवऱ्याच्या म्हणजे तुमच्या नवऱ्याने सांगितलं ना माझ्या बायकोसोबत लग्न केलंय म्हणून शर्वरीला वाटतं राग आला आणि तिने माझ्यामुळे जॉब सोडलाय बघा. ती सांगायलाच काय तयार नाहीये, तिचा गैरसमज झालाय. तिला मी आता काय करतो, उद्याच्याला आहे ना तिला भेटायला बोलवतो, नाहीतर तिला म्हणतो तू जिथं असेल तिथं ये, नाही मी बी येतो म्हणतो तुला भेटायला, तुझा सगळा गैरसमज दूर करतो असं म्हणतो मी. कारण काय माहिती आहे का वहिनी, तिचा चांगला जॉब आहे हो, ती जॉब आहे ना, जॉब करण्यासाठी तिने लग्न मोडलंय. पण आता तिचा गैरसमज सगळा दूर करतो मी. बरं झालं मला माहित नव्हतं की मी तिला बघायला गेलतो म्हणून.
अरे सोमा, ती शर्वरी ती पोरगी बघायला गेलतो, ती पोरगी तर लय भारी आहे दिसायला. अरे मग मला असं वाटलं की त्याच्या त्या पोरीच्या आईबापाला का नाही तो आवडलाच नाही बघ. त्यांना असं वाटलं की पोरगं काळं सावळं आहे आणि माझी पोरगी एवढी चांगली म्हणल्यावर त्या आईबापाने काय केलं, त्या पोरीला तुझा फोटो नाही पाठवला, एकामेकाला बघूनच दिलं नाही बघ. म्हणजे त्या आईबापालाच पसंत नाही र, म्हणून त्यांनी आपल्याला असं सांगितलं बघ. पण आता तू तर म्हणतोय की ती कुठली शर्वरी आहे ती तुझं लग्न कळताच तिने जॉब सोडला आणि हे, मग ती त्या पोरीला काय तू आवडलाय का काय? आणि जरी त्या पोरीला तुला म्हणजे ते आवडलं असेल पण तिच्या आईबापाला तर आवडलं नाही बरं का, लग्न मोडलंय त्यांनी बघ. कारण ही लग्न जरी समजा ते पोरगी काय तुझ्या प्रेमात ही पडले असेल का नाही, तर त्या पोरीला सांग नीट समजून सनी की तुझ्या आईबापाला काय मी पसंत नाही बाबा म्हणून.
अहो तारा मावशी, आई बापाला काय संसार करायचा आहे का? आता समजा त्या शर्वरीला त्या पोरीला सोमा भाऊजी जर आवडला असेल, तिचं जर प्रेम असेल तर करू दे की लग्न. कलरवर काय नसतं, सोमा भाऊजीचा स्वभाव किती चांगला आहे हा. त्याच्यामुळे हे बघा तारा मावशी, त्या आई बापाला समजून सांगेल तिची ती पोरगी जर सोमा भाऊजी आवडत असेल तिला तर.
अं, नाही नाही तर नाही वहिनी, बरं झालं तुम्ही मला सांगितलं, बघतो आता मी काय करायचं ते. हं? अं, बरं आई वाट जेवाय आणि तर नाही वहिनी जेवण बिवण वेळेवर करत जावा. हा तुमची काळजी घ्या, कसलं टेन्शन घेऊ नका. तुमचा संसार चांगला हो, तुमचा संसार नाही मोडावा म्हणून ही तुमच्या नवऱ्याची झाक जिरवण्यासाठी हे आपण प्लॅन केलाय. पण आता तुमचा नवरा तर बिघडत चाललाय का सुधरत चाललाय मला हेच काय कळा नाही. हा ठीक आहे, अं, गोळ्या ही घेत जावा, कारण कसं आहे उगाच तुमचा संसार वाचवता वाचवता उगाच तुमच्या बाळाला काय होऊ नाही, कारण सगळं मी प्लॅन केलंय तर सगळं माझ्यावरच येईल बघा.
अहो तसं काय नाही सोमा भाऊजी, मी काळजी घेते, मला कसलं टेन्शन नाही काय नाही, एवढं काय टेन्शन घेत नाही. अं, पण तारा मावशी आणि सोमा भाऊजी, मी तुम्हाला म्हणजे एक सांगायचं मला मला असं वाटतं की म्हणजे बाळूजींच्या आईला म्हणजे माझ्या सासूला सगळं सांगायचं का हो? त्यांना आपण सांगू ना की तुम्ही बाळूजींना काय सांगू नका. पण अं, काय काय होतंय माहिती आहे का, आपण बाळूजींना सुधारण्यासाठी हे करतोय ना, पण त्याच्या नादामध्ये त्यांना पण त्रास होतोय माझ्या सासूला. तर अं, त्यांना जर सांगितलं का नाही हे सगळा प्लॅन आपला की मी तुमच्यासोबत लग्न नाही केलं, बाळूला बाळूजींना सुधारण्यासाठी हे केलंय, आणि त्यांना सांगितलं ना तुम्ही बाळूजींना सांगू नका, तर ते आपलं ऐकतील, आपण त्यांना सांगूया असं वाटतंय मला.
अं, ठीक आहे तर नाही वहिनी, तुमच्या सासूला तुम्ही विश्वासात घेऊन सांगू शकता, काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त कसं आहे मला असं वाटतं की समजा बाळूदादाला त्रास झाला तर मग आईचं काळीच कसं असतं, सगळं सांगून टाकून डायरेक्ट की नाही नाही अं, स्वामानी आणि तनयाने लग्न नाही केलं असं सांगून नाही आणि आपला प्लॅन मध्येच फीस काढायचा. म्हणून असं वाटतं की नको सांगायला मला, बाकी काय नाही.
अं, नाही नाही सोमा भाऊजी, अं, मी बघते, प्रयत्न करते आईंना सांगायचं काय होतंय ते, कारण उगाच कशाला आपल्यामुळे त्यांना टेन्शन. बाळूजीला होऊ द्या त्रास, मला पण लय राग आलाय त्यांचा, त्याला सु त्यांना सुधरवण्याचा हाच मार्ग आहे. अं, पण अं, हे बघा सोमा भाऊजी, मला असं वाटतंय की तुमच्या ऑफिसमधली पोरगी का नाही, तुम्ही ज्या पोरीला बघायला गेलता ती ती तुमच्यावर प्रेम करते असं मला तर वाटतंय बघा. म्हणून तर तिने जॉब सोडला, तुमचं लग्न झालं म्हणल्यावर तिला राग आला वगैरे ना, रागाने तुमच्यासोबत बोला नाही व्हाय नाही ना. तर मला असं वाटतंय बघा तारा मावशी, तुम्ही त्या पोरीच्या आईवडिलाचा नका लय विचार करू. पोरगी जर सोमा भाऊजीवर प्रेम करत असेल का नाही तर लग्न होईल. संसार शेवटी तिच्या आईबापाला करायचंय का तिला करायचं सांगा बरं.
अगं तनया तसं नसतं बाया, आईबापाचं पण ऐकायला पाहिजे ना. हा असं थोडी आता ती पोरगी प्रेम करत असेल तर आईबापाच्या विरोधात जाऊन नको बाया, मला कुणाची हाय नको बाया उगच लागायला. माझ्या पोराला उगाच कशाला हे करायला, का माझ्या पोराला काय माझं पोरगं सावळ आहे म्हणून काय पोरगी कुठे भेटणारच नाहीये का? ते पोरगी त्या बघू ना आता काय होतंय काय नाही, त्या पोरीच्या मनात काय नाही काय कळल की. आणि होय रे सोमा, तुला आवडते काय ती पोरगी? आणि तुला माहित आहे का ती पोरगी? हा ती अरे लय चांगली पोरगी बघितली बाबा मी.
आई अं, जेवायला वाढा मला, मी ते शर्वरीला फोन करतो जरा, हं? भेटायला येते का बोल बघतो जरा मी, तिचा गैरसमज दूर करतो, कारण तिचा चांगला जॉब जायला नको असंच वाटतंय मला.
तारा मावशी, मला तर असं वाटतंय की सोमा भाऊजी परत त्या पोरीवर प्रेम करायला लागलं ते असं वाटतंय. हा
अगं तनया तुला माहित नाही ती पोरगी लय सुंदर आहे माहिती आहे का दिसायला. आणि माझ्या पोराला माझ्या पोराच्या नशिबात अशी सुंदर बायको काय बाया, उगाच परत ती तुझ्यासारखं व्हायचं बाया. तुझ्या आईला बाळू पसंत होता का? नव्हताच की पसंत ग. तसं त्याच्या आईबापाला पसंत नाही आहे सोमा, माहिती आहे का? हे असं नको व्हायला असं वाटतं बाया. लग्न झालं तर त्यांना पण पसंत असावा, आम्हाला पण पसंत असावा, थाटामाटात सगळी सुखी असावी आणि आनंदी असावी असं वाटतं. उगं एकाचं तोंड इकडं आणि एकाचं, त्यामुळे नको बाया, मला नकोच वाटतं तसं.
अहो तारा मावशी नका टेन्शन घेऊ तुम्ही, परत करतात सगळे मान्य. आता माझ्या आईला पसंत नव्हतं आणि माझ्या आई आता पण म्हणते की बाळू अं, त्या काय बाळूजीला सोडचिठ्ठी दे, आपल्याला नाही तिथं हे करायचं म्हणते का नाही, पण मी माझ्या आईला समजून सांगते. हा त्याच्यामुळे का नाही तुम्ही नका टेन्शन घेऊ, सोमा भाऊजी आणि ती पोरगी बघून घेत्याल. हं?